सगळ्यात आधी thank you very much. तुम्ही मीडिया तर आहेच, पण त्याच व्यतिरिक्त माझी सगळी जवळची आज जी माणसं आहेत, जी कायम माझ्याबरोबर ज्या वेळेपासून मी या क्षेत्रात आले तेव्हापासून माझ्याबरोबर आहेत, ती सगळी जणं आज इथे आलेली आहेत. आणि इमोशन म्हणशील तर मला ना आत्ता एवढं काय काय होतंय ना माझ्या आतमध्ये, मला काही कळतच नाहीये की मी पहिले काय बोलू, नंतर काय बोलू, कारण एवढं बोलायचं आहे, पण मला माहिती आहे की आपल्याकडे वेळ कमी आहे. पण मी एवढंच सांगू इच्छिते की लॉन्च वगैरे करायचा असा काही हेतू नव्हता माझ्या मनात. ऑफकोर्स ही कथा माझ्याकडे प्रियांका तन्वर मॅम घेऊन आल्या तेव्हा मला ती फार आवडली, कारण मी त्याच्याशी कुठेतरी असोसिएट करू शकले. कारण ऑफकोर्स माझ्या घरात पण सेम वयाची मुलगी होती आणि मग मीही त्याच गोष्टीतनं जात होते, जे आपण सगळेच जण कुठेतरी आपल्या मुलांबरोबर किंवा मुलीबरोबर जात असतो. त्यामुळे माझं असं झालं की हा छान, मला आवडेल हे करायला. आणि जेव्हा तिने सांगितलं की पण मला यात काम करायला तुझी स्वतःचीच मुलगी हवी आहे, तेव्हा मग माझं असं झालं, अच्छा पण तिला जमेल नाही जमेल ही तुझी जबाबदारी आहे. But I am very happy आणि खरंच मला अभिमान वाटतो की तिने खूप छान काम केलेलं आहे. आणि माझं काय थोडंफार बरं काम झालं असेल तर खरं तर तिच्यामुळे झालेलं आहे, कारण तिने ज्या प्रकारे इनॅक्ट केलं ते बघूनच माझं असं व्हायचं की अरे बापरे, आता आपली रिस्पॉन्सिबिलिटी वाढलेली आहे. <laughs> सो ते सगळं झालं, त्यामुळे I am really happy and really proud of her. आणि या सगळ्यामध्ये मला तू निर्माती वगैरे म्हणतेस, पण ते एकटीचं खायचं काम नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यासाठी बरीच चाकं गरजेची असतात आणि ही सगळी चाकं मला इतकी भक्कम आणि सॉलिड मिळाली, राईट फ्रॉम माझी आई, माझा नवरा, जे मगाशी त्यांनी इतकं छान छान माझ्याबद्दल बोलले, आज माझ्यासाठी एकदम खास विशेष दिवस आहे. So I am really thankful की ते माझ्या कायम भक्कमपणे पाठीशी उभे होते. आणि त्यानंतर अर्थातच माझी अख्खी टीम आणि जी जी लोकं वाटेत मला भेटत गेली, मग राईट फ्रॉम सचिन गुरव असेल, पंकज आहेत, संजू दादाला मी किती वेळा फोन करून विचारत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आमचे असोसिएट प्रोड्युसर, प्लीज या इकडे, जे उशिरा आलेले आहेत आज, वाट बघून बघून मी थकले. सो कारण की एक कलाकार आणि त्याचबरोबर प्रोड्युसर हे करणार होते आणि अर्थात प्रोड्युसर ही माझ्यासाठी पहिली गोष्ट होती पहिल्यांदा करण्याची, त्यामुळे खूप जबाबदार होती, खूप टेन्शन होतं. आणि ते सगळं छानपणे मला नितीनने त्यामध्ये खूप मदत केली आणि लंडनचं सगळं कारभार त्यांनी सांभाळला. आता जवळजवळ ते सगळ्यांनाच माहिती आहेत की लंडनवासीच आहेत, त्यामुळे त्यांच्यामुळे मी कदाचित जेव्हा ॲक्टिंग करत होते किंवा परफॉर्म करत होते तेव्हा थोडंसं टेन्शन माझं कमी होत होतं, ते because of हिम, ज्या पद्धतीने त्याने सगळा तो भार स्वीकारला. So I am really thankful माझ्या डिरेक्टर, माझी अख्खी टीम, योगेश फुलफगर जे असोसिएट डिरेक्टर आहेत आणि एक न एक व्यक्ती आमचा प्रतीक ऑडिच्य, ह्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार, कारण माझ्या खरंच एकटीने हे काही होण्यासारखं नव्हतं आणि आज जे काही झालेलं आहे आणि जे काही होणार आहे या सगळ्याला कारणीभूत ही मंडळी आहेत आणि मी खरंच या सगळ्यांचे आभार आयुष्यभर मानीन तितके कमीच असणार आहेत. So thank you very much. I hope की आता ही जी मेहनत आम्ही घेतलेली आहे, प्रत्येकजण घेत असतंच, पण आमच्यासाठी ती स्पेशल आहे, माझ्यासाठी जरा जरा जास्त स्पेशल आहे, बऱ्याच कारणांसाठी स्पेशल, अशासाठी की पहिली निर्मिती, मुलीबरोबरची फिल्म आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे. So thank you. आणि आणखीन एक महत्त्वाची व्यक्ती ती म्हणजे आमची उमेश कामत. ज्या हक्काने मी त्याला फोन केला की बा या फिल्ममध्ये माझ्याबरोबर काम करशील का, माझी पहिली निर्मिती आहे आणि ऑफकोर्स टायटल रोल सारखं <laughs> नाही आहे, तर तुला चालेल का? सो ज्या आपलेपणाने पहिल्या फटक्यात त्याने मला हो म्हटलंय आणि एका प्रोड्युसरचं ड्रीम मी म्हणेन की कायम की प्रत्येकाला असा असा एक कलाकार मिळावा त्यांच्या प्रोडक्शनमध्ये आणि मला त्याचा खरंच खूप आनंद आहे की उमेश या माझ्या फिल्ममध्ये आला आणि खरंच चार चांद लावले. जेव्हा जेव्हा तो स्क्रीनवर आलाय त्याने स्क्रीनमध्ये आमच्या या स्टोरीमध्ये एकदम एक हलके फुलकेपणा आणलेला आहे. आणि संजय मोने आणि शुभांगी लाटकर आज आलेल्या नाही आहेत, पण संजय दादा thank you. माझ्या करिअरची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा माझे पहिल्या बाबांचं काम सुद्धा संजय मोन्यांनीच केलेलं होतं, त्यामुळे आज माझ्या पहिल्या प्रोडक्शनमध्ये सुद्धा माझ्या बाबांचं काम त्यांनीच केलंय. So I am really thankful. त्यांनी सुद्धा अतिशय मनापासून कुठेही काही हेवे दावे किंवा काही एक्सक्युजेस न देता पहिल्या फटक्यात मला <laughs> काम करायला तयार झाला. So thank you. आणि खूप थंडीमध्ये मी त्याच्याकडनं काम करून घेतलेलं आहे तिकडे, <laughs> ज्याचा त्याला थोडाफार त्रास झाला असेल, but thank you so much Sanjay दादा. आणि पुन्हा एकदा धन्यवाद तुम्ही आज इथे सगळे.